बोरगाव स्पोर्ट्स संघ चेअरमन चषकाचा मानकरी ठरला संघाला रोख पन्नास हजार रुपयांचे बक्षीस आणि चषक निप्पाण येथील समर्थ व्यायामशाळेच्या मैदानावर फ्रेंड्स ग्रुप आयोजित दिवंगत माजी आमदार काकासाहेब पाटील यांच्या प्रेरणेने व कई हिमांशू पाटील यांच्या स्मृतीप्रित्यर्थ आयोजित करण्यात आलेल्या भव्य टेनिस बॉल ग्रामीण क्रिकेट स्पर्धेत बोरगाव स्पोर्ट्स संघ चेअरमन चषकाचा मानकरी ठरला या संघाने रोख पन्नास हजार रोख बक्षीस मिळवून या चषकावर आपले नाव कोरले तर एस के स्पोर्ट्स मोरब हा संघ उपविजेता ठरला या संघाला एकतीस हजार रुपये रोख बक्षीस व चषक देऊन गौरविण्यात आले गेल्या पाच दिवसांपासून या स्पर्धा सुरू होत्या या स्पर्धेत महाराष्ट्र व कर्नाटकातील सुमारे चाळीस संघांनी सहभाग दर्शवला होता रविवारी अखेरच्या दिवशी चार संघात उपांत्य सामने झाले यामध्ये पहिल्या सामन्यात एस के स्पोर्ट्स मोरन विरुद्ध नील स्पोर्ट्स हिंडलगा यांच्यात सामना झाला यामध्ये मोरब संघाने हिंडलगा संघाचा पराभव करून अंतिम फेरीत प्रवेश केला तर दुसरा उपांत्य सामना मराठा स्पोर्ट्स कडोली बेळगाव विरुद्ध बोरगाव बोरगाव स्पोर्ट्स यांच्यात झाला हा सामना संघाने जिंकून अंतिम फेरीत धडक मारली होती त्यानुसार सायंकाळी चार वाजता मोरब व बोरगाव या संघात अंतिम सामन्याला सुरुवात झाली या दोन्ही संघात प्रामुख्याने दहा षटकांचा सामना खेळविण्यात आला यामध्ये बोरगाव संघाने पहिल्या व दुसऱ्या सामन्यात अनुक्रमे पंच्याहत्तर व चाळीस धावा केल्या तर प्रत्युत्तरा दाखल खेळताना मोरन संघाने एकसष्ट व एकवीस धावा केल्या त्यामुळे हा सामना बोरगाव संघाने बत्तीस धावाने जिंकून चेअरमन चस्कावर आपले नाव कोरले यामध्ये बोरगाव संघाच्या राहुल कुडचे याने एकोणपन्नास धावा व तीन बळी मिळवले तसेच या स्पर्धेत सामनावीराचा बहुमान बोरगाव संघाच्या अमोल निलगुंडे याला तर मालिकावीर म्हणून राहुल कुडचे याला सायकल देऊन गौरविण्यात आले तर उत्कृष्ट फलंदाज म्हणून मोरब संघाचा खेळाडू गणराज व उत्कृष्ट फलंदाज म्हणून अमित याला रोप बक्षीस व शिल्ड देऊन गौरविण्यात आले या स्पर्धेतील अनुक्रमित तृतीय व चतुर्थ क्रमांकाचे दहा हजारांचे बक्षीस व चषक कडोली व हिंडलगा संघास देऊन गौरवण्यात आले यावेळी बोलताना समर्थ व्यायामशाळेचे अध्यक्ष सहकार रत्न डॉक्टर सी बी कुरबेट्टी म्हणाले सध्याच्या काळात क्रिकेट खेळाकडे तरुण वर्गाचा ओढा वाढला आहे अशा काळात फ्रेंड्स ग्रुपने या स्पर्धा भरून अशा खेळाडूंना नवचैतन्य प्राप्त करून दिले आहे मॅचेस सुरू आहेत जे जे हो वर, ते बघितल्यानंतर आम्हाला निफाणीचे आम्ही लहान असताना जे क्रिकेट इथे बघत होते या ग्राउंडवर त्याची अगदी आवर्जून अशी आठवण आम्हाला होती त्यावेळेचे प्लेयर्स रणजित प्लेस आपले या मॅच या ग्राउंडवरती खेळून गेलेले आहेत चंदू बोर्डे आले होते त्याचबरोबर उमरगेर आले होते तुमचे प्रियंका अगरवाल आल्या त्या म्हणजे चांगले चांगले नॅशनल इंटरनॅशनल प्लेयर्स आपल्या ग्राउंड येऊन खेळलेले आणि निपाणीला क्रिकेटचा फार मोठा इतिहास आहे आणि त्या इतिहासाला धरूनच मला वाटतं आजच्या मॅचेस सुद्धा भरवण्यात आलेले आहेत याबद्दल सुरुवातीलाच आपण निकू पाटलांचे मनापासून आभार मानले पाहिजेत त्याचबरोबर त्यांची सर्व टीम जी या कार्यक्रम अरेंज करण्यासाठी इतका त्रास घेत आहेत मी बघतो एक महिन्यापासून सर्व सुरू आहे मी मिटिंगला येतोच त्यांच्याकडे इतकं मोठं काम ते करतायत की निपाणीमध्ये परत क्रिकेटला एक नवजीवन दिल्यासुद्धा झालेलं आहे आणि आज प्लेयर्सनं तुम्हाला सर्वांना किती शुभेच्छा द्याव्यात किंवा तुमचं किती गौरव करावा तुमची किती प्रशंसा करावी अत्यंत कमी आहे सगळी मुलं खरोखर सुंदर खेळताय तुम्ही सर्वजण प्रत्येकाचं बॉलिंग म्हणा बॅटिंग म्हणा फिल्डिंग म्हणा अगदी जीव ओतून तुम्ही काम करताय ही आनंदाची गोष्ट आहे आज तरुण पिढी आपण बघतो आहे की स्वतःच्या कामाकडे त्यांचं लक्ष नाही आहे आपली जबाबदारी कुठली आहे हे त्यांना लक्षात येत नाही आहे आणि स्पोर्ट्समध्ये तुम्ही या खेळामध्ये इतका भाग घेताय मला असं वाटतं की फार मोठी गोष्ट आहे आणि याची आपल्याला आप सर्वांनाच गरज आहे मोठी गोष्ट मी फार बोलत नाही देशाला मला वाटतं हे फार महत्त्वाचं असं एक आपल्याला आप मिळालेलं भाग्य म्हणूया तरुण मंडळी आज या क्रिकेटमध्ये भाग घेत आहेत यावेळी सुधाकर सोनाळकर यांनीही आपले विचार मांडले ग्रुप जो आहे त्याला मी खरोखर त्यांचं वाटलं मला कारण अशा प्रकारचं नियोजन लेझर बॉलच्या आपल्या इथं पंचवीस तीस वर्षापूर्वी होत होत्या त्या पद्धतीनं हे नियोजन झालेलं आहे आणि या ठिकाणी बरेचसे पाहुणे आलेले आहेत त्यांच्याकडून तुम्हाला चषक मिळणार आहे मी निकोजीना एवढंच सांगतोय की आपले कैलासवाशी काकासाहेब पाटील माजी आमदार यांच्या आशीर्वादाने आपल्याला निप्पाणीमध्ये सरांना मी आता शिवडी कुरुपेटेसराने बोलवलं की आमची एक खंत आहे कारण निप्पाणीमध्ये क्रीडा जे काही आहे ते राहस होत चाललेला आहे परंतु निकोजींनी ते सांभाळून आज या ठिकाणी आपल्याला त्या ठिकाणी आपल्या या क्रीडा जगताला थोडंसं जीवदान दिलेलं आहे त्याप्रमाणे इतर देखील खेळामध्ये अशा प्रकारचे मोठ्या प्रमाणात योगदान मिळावं अशी मी विनंती त्यांना आणि नगरपालिकेला देखील करतो कारण नगराध्यक्ष चषक म्हणून त्यांनी सुरुवात करायला पाहिजे झाली होती पूर्वी तर निकोजींचं मी एवढ्यासाठी कौतुक करतो की चेअरमन चषक हा चेअरमन कुठल्याही प्रकारचा अहमभाव नाही आहे का सांगतो तुम्हाला यात खिलाडू वृत्ती आहे कारण अशा प्रकारचा विचार करून इथं तुम्हाला या ठिकाणी लाखोची बक्षिस द्यायची म्हणजे साधी गोष्ट नाही यावेळी उपस्थित मान्यवरांचा सत्कार करण्यात आला कार्यक्रमास टाउन प्लॅनिंगचे अध्यक्ष निकू पाटील उपनगराध्यक्ष संतोष सांगावकर युवा नेते सुजय पाटील इंद्रजित पाटील शांतनु मानवी नगरसेवक अरुण आवळेकर रवींद्र श्रीखंडे विनोद बल्लारी दिलीप पठाडे रवींद्र कदम पिंटू भोदले रमेश भोईटे अस्लम शिकलगार सागर पाटील अनिल श्रीखंडे कृष्णात कुंभार इंद्रजीत जामदार गजानन चव्हाण लोकेश घस्ते संदीप इंगवले सुभाष शिंदे झुंजार दबडे विकास शिंदे उत्कर्षा पाटील रुपाली माने यांच्यासह मान्यवर क्रिकेटप्रेमी उपस्थित होते या स्पर्धेचे समालोचन दादा हळवणकर हर्षल गागडे यांनी केले